साहेब यांच्या शुभ हस्ते माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय साहेब यांनी सहा डिसेंबर रोजी चैत्यभूमी येथून मार्कडवाडीची अर्पण केलेली आहे आणि येताना साहेबांनी तिथून हा दिवा आणलेला आहे हा दिवा या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते प्रज्वलित होतोय आणि हा धकधकता आमदार संपूर्ण भारत आपल्याला पोहोचवायचा आहे या हा दिवा संपूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जाणार आहे सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत करायचं आहे संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शरद चंद्रजी पवार साहेब आग्या

私、ねね、た、ね、ちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは s たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは

आणि आम्ही गेले दोन तीन जो बघतोय की तिथे खासदार देशाच्या अनेक राज्याचे अहमद भेटतात दुसरी काही चर्चा करत नाही तुमच्या गावाची चर्चा करतात आणि विचारतात कि हे गाव आहे कुठं हे समान देशाच्या समंजसन सहण्या लोकांच्या लक्षात आले नाही गावकऱ्यांच्या लक्षात कसं आणि तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन हा देश करतोय याचा आनंद आम्हा आहे हे गजला कशातलं झालेली निवडणूक आणि त्या निवडणुकीतून निकाल लागतात लोक येतात कधी होतो काही तक्रारी येतात नाही असं नाही पण समन देशाला समन राज्याला निवडणुकीच्या संबंधीची आस्था ही असताना त्यांच्या मनात छमता काय येते याचा अर्थ आहे निवडणूक पद्धतीमध्ये काही शंका निर्माण झाली आणि मतदार जो आहे त्याला खात्री वाटत नाही म्हणजे काय आता आपण द्वारे हे मतदान घेतो तुम्ही वतन गावता त्याच्यानंतर तुम्हाला कळतं आणि तुम्ही सावधानी होता मतदान झालं म्हणून पण काही निकाल असे आले की त्यामुळं तुमच्या मनात सरकार आणि तुमच्या मनात नाही लोकांच्या मनात सरकार अस्वस्थ झाले आणि याच्यात कुठल्या दुरुस्ती केली पाहिजे जगात काय केलं जातं याचा विचार केला पाहिजे ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला आज जगाचा मोठा देश आहे अमेरिका अमेरिकामध्ये मग मसो खेती चाचल्या जात जगातला लोकशाहीचा दुसरा मोठा देश इंग्लंड तिथे मत मत्सो खेतीमध्ये चाचले जात युरोप खंडाचे सगळे देश हे आपल्यासारखे एव्हियन जात नाहीत अमेरिकेनं आणि काही देशांनी एकेकाळी एव्हियमचा विचार केला पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की आता हे एव्हियम नको काय असेल तर लोकांना मेकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि दिला आता त्यांना आहे आमचा धा का आमच्याकडे सरकार आली त्या संख्याच्या लोक असतात काही गोष्टी दिसतात अर्थात जैन जयंत तुम्हाला काही अखेरवाई सांगितली आणि त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं की याच्यात काहीतरी गरज आहे आम्ही काही माहिती ती माहिती काही दिसते की लोकांनी मतदान केलं पण किती लोक निवडून आले हे तर आकडे त्या मतदानासारखे नाही आहेत आणि त्यामुळे साजरिकच लोकांच्या मनामध्ये ही मोठी सरकार गेली आहे आता ही गाणं जे असेल ते काय करता येईल एकच गोष्ट आहे की आता देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे आणि याच्याबद्दलची जागृती तुम्ही लोकांनी केली मला काही काही गोष्टीचं आश्चर्य वाटलं मी इथे यायचं ठरवलं चार पाच दिवसाचं आणि त्याचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात शंका आली आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात फेर मतदान आपण घेऊ ते अधिकृत नव्हतं सहसा नव्हतं तुम्ही गावाने ठरवलं की असं असावं पुन्हा एकदा मतदान वेगळ्या पद्धतीने करायचं आता आज तुमचा अधिकार असतो पण हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर खचा कोणता कायदा असाय आज या ठिकाणी मी भाषण करतोय तुम्ही ऐकताय उद्या पोलीस खात्यानी इथं निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही कुठला कायदा असा तुम्हाला इथे जमायचंच नाही जमाव बंदी तुमच्याच गाव म्हणजे गमतीची गोष्ट ते या ठिकाणी का केलं हे मला समजत नाही तुम्ही पुन्हा मतदान तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खचरेमध्ये मला काही समजत नाही खचरा हे गुन्हा केला चोरी केली आणखी काय केलं त्याचा खचरा व्हा पण गावाने ठरवलं एका वेगळ्या दिशेने जायचं त्यासाठी खचर आणि ह्या हा खचरा सेंज माझी गावचे सरपंच आहेत असे आमदार जानकर आहेत या सगळ्यांना विनंती ही आहे याचा रेकॉर्ड तुम्ही आम्हाला द्या जमा जा। बंदीचा रेकॉर्ड इथे काय जो प्रत्यक्ष बंदी करून काय निर्णय राबवला त्याची माहिती आणि रेकॉर्ड पोलीस खात्यात म्हणून तुमच्या केलेली खत्र केस त्याचं रेकॉर्ड या सगळ्या गोष्टी आमच्याकडे द्या आणि आम्ही या ठिकठिकाण नेणार नेणार कृती महाराष्ट्रात निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे तुमची तक्रार देऊ राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे देऊ देशाच्या प्रधानमंत्र्याकड देशाचे केंद्रीय निवडणूक आयोग त्यांच्याकडे सुधार हे कशासाठी आपण म्हणतो की महत्वाचे नेल्याचं दुःख नाही काल सोकवतो हे निवडणूक यांच्या काळ एकदा सोपवला की तुम्हा सर्वांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही आणि सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्याच्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला नेहमी आम्ही मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीने निकाल पाहिजे आणि त्या ठराव ठिकाणी आमच्याकडे देतील आम्ही लोक त्या संबंधी कुठं फोसवायचं त्या ठिकाणी ते होत हे मी बोललो काल मुख्य मला त्यांनी असं सांगितलं की फवार झाला हे करणं योग्य नाही काय चुकीचे बसू की तुमच्या गावी येणं चुकीचं आहे तुझं म्हणणं ऐकून घेणं चुकीचं आहे काही पद्धतीच्या लोकांच्या सरकार ते सरकारची माहिती घेऊन त्याचं निर्धन करण्याच्या उद्देशी काळजी घ्यावी हे चुकीच आहे शेवटी लोकशाही लोकांचे अधिकारच आहेत आणि ते अधिकार जसन करण्याच्यासाठी कर काय अडथळे येत असतील तर लोक लोकप्रतिनी त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे मी अंशांना विनंती करतो इथं आम्हाला राजकारण आणायचं नाही आम्हाला इथे घडलं इतर लोकांच्या मधल्या जी शंका आहे ती शंकेचं निश्सन करायचं आणि असं कुठं होऊ नये की जेणेकरून निवडणूक यंत्रणेच्या यंत्रणेच्याबद्दलचा गैरविश्वास हा जनतेमध्ये एवढं त्यांची भूमिका याच्यामध्ये याच्यात राजकारण हे येत्यांची सुद्धा काही करायचं नाही आणि मी सांगतो तसे ठराव करा आणि ही सगळी माहिती राज्य सरकार केंद्र सरकार निवडणूक आयोग यांच्याकडे देऊ शक्य झालं आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं त्यांनी त्यांना विनंती केली की तुम्ही स्वतःच्या गावातल्या लोकांचं म्हणणं ऐका महिलांचं म्हणणं ऐका आणि त्यांच्या म्हणण्यात तच असेल तर ते दुरुस्त करायच्या संबंधी त्यांना सहकार्य हा आग्रह मुख्यमंत्र्यांच्या घरी करायला माझी किंवा उत्तमांची किंवा धैर्यशीलची अजिबात आमची अडचण नाही या गोष्टी आम्ही करायचो आणि हे गोष्टी अत्यंत आहे म्हणूनच आम्ही सर्वजण आज या ठिकाणी आलेले आज आर्ल चालू आहे आता आणि आम्ही खुल्या जाऊन मुंबईला जाऊन पार्लोनमध्ये जाऊन हा विषय आज तुमच्या गावामध्ये काय चर्चा झाली हे कोणतरी आमच्या वतीनं त्या ठिकाणी मांडेल आणि या प्रश्नाला तो होते होते काळजी घेऊया मी जाणकरांना धन्यवाद देतो गेले काही दिवस त्यांना झोप नाही गेले काही दिवस काही झालं तर तो हा झोतात मला माहिती नाही रात्री झोपट काय होतात तर माझी खात्री आहे या कसा सोडवणूक झाल्याचं आमचा हा गणेश स्वस्त असणार नाही आणि तुम्ही त्यांनी स्वस्त असून देणार नाही ही अवस्था त्यांची आहे आणि त्याबद्दल त्यांना मला फसूनचा मी धन्यवाद देतो मी काही अधिक बोलून विचार नाही इथं आल्याच्यानंतर माझ्या आत्ता लक्षात आलं एकदा लोकशाही मी वागतो आणि तुम्ही मला मत दिली मी मत मागायला सुद्धा आलो ना मागता तुम्ही मत दिली माझी रसाली केवळ विजयदा नेतृत्वाखाली प्रचंड मत त्या काळामध्ये मला मिळाली होती तर हे गाव सुद्धा अफवाद नसतात आणि मग तेव्हा मत दिली त्याच्या आम्हाला उशीरा करणार मी आज या ठिकाणी मानतो आणि आम्ही स्वस्थ नाही ही आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय नारायण धन्यवाद सगळ्यांनी हात वरती करायचा आहे शरद चंद्रजी पवार साहेबांचा विजय चंद्रजी